हा तर नमस्कार मंडळी, मी manoj_kasabe. अ, यंदा चैत्री पौर्णिमा येडेश्वरी आईची यात्रा आणि आईसाहेबांच्या यात्रेला जर कुणी येणार असेल, इच्छुक असेल तर आपली गाडी जाणार आहे. कोणाला यायचं असेल तर नाव नोंदणी चालू आहे. यायचं असेल त्यांनी कॉल करा. आणि कारण लवकरात लवकर कळवलं तर म्हणजे नियोजन करता येतं, एक गाडी घ्यायची का दोन गाड्या घ्यायच्या. मोठी गाडी आहे आणि आपल्या गाडीमध्ये सर्व काही आंघोळीच्या पाण्याची सोय आहे, प्यायचे पाणी, जेवणाची सगळी सोय असते. आणि व्हिडिओ फक्त माझ्या शिष्य मंडळींसाठीच आहे. बाकीचे काही इच्छुक असेल, जागा असेल तर मग येऊ शकता, तसं काही अडचण नाही. आणि <clears throat> येण्यासाठी पेमेंट काय शुल्क असेल ते मी तुम्हाला फोन केल्यानंतर सांगेन. आपल्याला इथून बारा तारखेला बारा तारखेला सकाळी सात ते आठ वाजता घरनं हलायचं आहे. सुरुवातीला बाळ्याला जायचं आहे, बाळ्याच्या खंडोबाचं दर्शन होईल, मग तुळजाभवानी अंबाबाईचं दर्शन होईल. त्यानंतर आपल्याला येरमाळ्यामध्ये जायचं आहे. आंबराईमध्ये <clears throat> सगळ्यात मोठा उंच पाळणा असतो, त्या ठिकाणी दरवर्षी आपली जागा असते आणि तिथं आपण कोणाला भेटायचं असेल त्यांनी आमराईमध्ये उंच पाळण्यापाशी येऊ शकता. त्या ठिकाणी आपला टेम्पो असतो, मोठा गाडी असते आयसर. <clears throat> आणि येरमाळा नगरीमध्ये येणाऱ्या सर्व भाविकांचं <clears throat> माझ्यातर्फे, माझ्या शिष्य मंडळीतर्फे, पूजाताई कसबे यांच्यातर्फे सर्वांचं सहर्ष स्वागत. यात्रेला या, यात्रेची शोभा वाढवा आणि आई साहेबाईचा पालखी छबिना कसा असतो कसा नाही बघून घ्या. खरंच तिथे गेल्यावरती मन एकदम प्रसन्न होतं, भरून येतं. घरी काय चाललंय ह्याचं भानच राहत नाही. म्हणजे आपण कुठं आलोय, घरी काय चाललंय ह्याच्याकडे कसं लक्ष राहणार. म्हणजे प्रपंच सोडून त्या देवीपाशी आल्यानंतर, येडेश्वरीपाशी आल्यानंतर जी काय मनाला जे आनंद होतो ते तिथं आल्यावरतीच कळतं, जे येतं त्याला. <clears throat> म्हणून या वर्षातलं किती दोन दिवस देवासाठी देणं, देव आपल्याला पूर्ण वर्ष देतो, तीनशे पासष्ट दिवस, त्यातनं दोनच दिवस आपल्याला देवासाठी द्यायचे, तर आवर्जून जायचंय त्या ठिकाणी. आम्ही मुक्कामी असतो दोन दिवस. खरंच लय एन्जॉय, एकदम भरपूर अशी मजा येते येडू साहेबांच्या तिकडे दरबारामध्ये. यात्रा एवढी मोठी असते, जिथपर्यंत आपली नजर तुमची जाईल तिथपर्यंत यात्राच बघायला भेटेल.
जर कुणी आसपास असतील, पुण्याची तर सगळी गर्दी पुण्याचीच असते, पण त्याच्या बाहेर बी ज्यांना कोणाला माय आईसाहेबांचं ठाण माहीत नाही त्यांनी येरमाळा गावी यावं आणि खरंच तिचा सोहळा कसा आहे ती बघावं. एकदा या अवश्य येरमाळ्याला माझ्या आईसाहेबांकडं या. बारा तारखेला निघणार आहे, तेरा तारखेला चुना आहे, तर सर्वांनी अवश्य या. गाठी बिठी पडतेल्या ओळखी द्या तिथं आल्यावरती. हा, नक्कीच या, भेटूया येरमाळ्यामध्ये. धन्यवाद.